साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. दोन हजार तीनच्या दहावीच्या बॅचकडून बेघर केंद्रास मदत, स्वातंत्र्य दिनानिमित्त उपक्रम. घालवाड तालुका शिरोळ येथील दोन हजार तीनच्या दहावीच्या बॅचकडून आस्था बेघर केंद्रास जीवनावश्यक वस्तूंची मदत देण्यात आली. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने केला उपक्रम. जिलेबी व अत्यावश्यक साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी प्रबोधनपर माहितीचे फलक लावून जिलेबीचे वाटप माजी सैनिक संतोष साळुंखे, डॉक्टर अमित खाडे, सुनील नाईक, हर्षद फडतारे, अनिल खाडे, दीपक इंगळे, सरपंच सुहास खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जागृत जनमतचे संपादक विनोद पाटील व बेघर केंद्राच्या प्रमुख सुरेखा शेख आदींसह केंद्रातील महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी माजी सैनिक संतोष साळुंखे हे मनोगत व्यक्त करताना काय म्हणाले ते आपण पुढे पाहूया.
मागच्या वर्षी आमचा दहावी दोन हजार बॅच तीनचा गेट टुगेदरचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी आम्ही नियोजन केलं की बाबा कुठेतरी या गरीब लोकांना आपल्या दहावी बॅच दोन हजार तीनकडून काहीतरी वस्तू वगैरे देण्याचं किंवा धान्य वगैरे देण्याचा संकल्प आम्ही आमच्या सगळ्या टीमनं केला होता आणि आज खरोखर तो संप कार्यक्रम संपन्न झाला असं आम्ही हे आम्हाला एक आनंद वाटतो आहे. आमचा आमचे नेतृत्व सतपाल सरपंच सतपाल खाडे, सागर भराडे, परत सचिन फडतारे, उमेश उब्बरकर, अमित खाडे असे आमचे दीपक पैठ असे बरेचसेच आमचे मित्र आज येऊ शकले नाहीत, परंतु त्यांच्या प्रेरणेने आम्ही आमची टीम ह्या ठिकाणी आलो. आम्हाला खरोखर एक चांगल्या प्रकारचा आनंद झाला की बाबा आम्ही एक आमचे पैसे कुठं तर उरलेले सत्कर्मी लागलेले आहेत त्या.
तसेच घालवाड येथील भिकाजी बापू भराडे कुटुंबियांनी आपल्या नवीन घराच्या वास्तुशांतीच्या निमित्ताने बेघर केंद्राला केली मदत. यावेळी प्रसिद्ध वक्ते शाहीन शेख काय म्हणाले ते आपण पुढे पाहूया.
घालवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. निमित्त वास्तुशांतीचे आणि बेघर निराधार केंद्राला मदत करण्याचे हा संदेश पोचवण्याचं काम या आदर्श कुटुंबांनी केलेलं आहे. यासाठी आमचे पत्रकार संपादक विनोद पाटील हे ह्या पंचकृषीमध्ये एक अन्नदाता म्हणून ओळखले जातात.
ह्या परिसरामध्ये कोणत्याही कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारचं वाढदिवस असू दे, लग्न समारंभ असू दे, मुंज असू दे किंवा इतर कुठलाही उपक्रम असला की आपल्या बेघर केंद्रामध्ये ज्या संकटग्रस्त महिला आहेत, निराधार आहेत, बेघर आहेत, सुशिक्षित आहेत परंतु कोणी सांभाळत नाही, अशा अनेक बेघर महिला आणि निराधार महिला यांच्यासाठी एक वेगळा आदर्श घालवाडच्या या फॅमिलीने घालून दिलेला आहे. या संपूर्ण फॅमिलीचं आज आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो.
Jagrut Janmat न्यूजसाठी घालवाडहून संपादक विनोद पाटील.